नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. निमॅटोड वरील उपाय भाग क्रमांक 2 आणि आपल्यासोबत परत तज्ज्ञ मंडळी दोघं जण आहेत. डॉक्टर, परत तुमचं एकदा ओळख करून द्या.
माझं नाव छोटूराम पंडित गुठले. मी लोटस सफल बायो इंटरनॅशनल कंपनी आहे, त्याचं मी 5 जिल्ह्यांचं काम बघतो आहे. गेले 15-16 म्हणजे आता 17 वर्ष चाललं आहे. मी असं प्लॉटला जाऊन शेतकऱ्यांना माहिती देत असतोय. मग याच्यावरती माझा नंबर आहे 8830685576.
बरोबर. आणि सर तुमचा नंबर सांगा. आणि आपल्यासोबतच अजून मॅडम तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी भावना सरोदे. माझं MSc horticulture झालं आहे अकोला विद्यापीठातून आणि मी नाशिकमध्ये असते आणि मी लोटस सफल बायो इंटरनॅशनलमध्ये काम करत आहे.
बरोबर. आता हे बघा, तुम्हाला समजा हे ज्या कंपनीमध्ये काम करताय ते कंपनीची कधीही जाहिरात करत नाही. आमचं पहिल्यांदाच बोलणं झालं तसं त्यांचं. जे काही प्रॉब्लेम्स असतील, फक्त कंपनीचेच प्रोडक्ट वगैरे असं काही नाही आहे. जे काही प्रॉब्लेम्स असतील त्या प्रॉब्लेमवरती परफेक्ट सोल्युशन देण्याचं काम ते करत असतात. बऱ्याचशा बागेंचं त्यांनी एकदम क्लिअर केलेलं आहे. आता मागच्या व्हिडिओमध्ये पूर्ण निमॅटोडच्या बद्दलचं ह्या दोघांनी आपण पूर्ण मूळ खोदून ते काढून निमॅटोड काय असतो त्याच्यात सगळ्या टेक्निकल गोष्टींवरती आपण सगळं डिस्कशन केलं.
बरोबर.
आता त्याच्यावरचे उपाय आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे डॉक्टर सांगणार आहेत तो उपाय आता मी पण करणार आहे. त्याचे रिझल्ट्स तर त्यांनी 200 नाही 200% त्यांनी सांगितले, ते रिझल्ट्स येणार आहेत.
मी माझ्याकडे जवळजवळ आता 200 तर 250 प्लॉट आहे.
आणि
मी असं म्हणजे रोज 10 प्लॉट रोज व्हिजिट करून म्हणजे त्यांना मार्गदर्शन करत असतो, तर तेवढी अडचण नाही आहे आपल्या प्लॉटला.
बरोबर. आता हे बघा, हे झाडाचं जे असणारे ह्या डिफिशियन्सी, हे जे प्रॉब्लेम्स आहेत माझ्या बागेत काही ज्या झाडांची झालेली होती, हे बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या याच्यात पण आहेत. याचं कारण आपण शोधलं, हे निमॅटोड तर आहेच आहे सगळ्यात महत्त्वाचं. कशा प्रकारचा तो बघितला. आता सर महत्त्वाचं जे शेतकऱ्यांना ऐकायचं आहे, आता निमॅटोडला कव्हर कसं करायचं आणि काळजी लागवडीपासून सगळ्या स्टेजमध्ये एक थोडी काळजी कशी घ्यायची.
बरोबर.
आत्ताच याच्यावरती इथं लगेच आपल्याला कव्हर करण्यासाठी मी काय काळजी घेऊ, म्हणजे मी म्हणजे शेतकरी सगळेजण.
बरोबर. बरोबर. तर याच्यासाठी काय करायचं आहे, एक निमॅटोशिल्ड म्हणून एक प्रोडक्ट आहे, 1100 रुपये लिटर जात आहे.
हा, मला शेतकऱ्यांसाठी कॉस्टिंग पण सांगा. म्हणजे कॉस्टिंग कसं आहे, वेलम प्राईमच्या किमती मी बऱ्याचदा झालं की 6,000 रुपये 6,500 रुपये लिटर आहेत, बरोबर.
बरोबर. बरोबर.
तर एवढं नको आहे आम्हाला, जरा कमी याच्यामध्ये आणि चांगला रिझल्ट देणारा जरा द्या.
बरोबर. ते एकरी 1 लिटरचं प्रमाण आहे.
परत एकदा नाव सांगा.
निमॅटोशिल्ड म्हणून आहे प्रोडक्टचं नाव. एकरी 1 लिटर घ्यायचं आहे, 1100 रुपये लिटर जात आहे. त्याच्यात किटाजेन म्हणून येत आहे.
किटाझेनचं काम काय असतं ते पण सांगा.
किटाजेन आता निमॅटोड जो इथं हे करणार, इन्फेक्शन करणार ना, तर त्या इन्फेक्शनमध्ये तुमचा फ्युजेरियम, पिथियम, फायटोप्थोरा ज्या बुरश्या तुमच्या तयार होतात, म्हणजे ते मूळ त्याला किटाजेन सहज मारताय आणि स्वस्त जात आहे शेतकऱ्यांसाठी.
हां हां. या सगळ्या ज्या बुरशा आहेत ह्या सगळ्या बरोबर.
आणि त्याच्यासोबत आपण डॉक्टर रूट मॅक्स म्हणून आता नवीन मूळ, आता हे तर निमॅटोडने हे झालंय, पण नवीन मूळ पण ऍक्टिव्ह व्हायला पाहिजे दुसरं मूळ, कारण न्यूट्रिशनवरती सप्लाय पाहिजे.
बरोबर.
नाही तर याला कसं होतं, तुमचा कंटिन्यू बाहेर येत असतोय, त्याच्यामुळे त्याला न्यूट्रिशन पाहिजे म्हणजे पाहिजे.
हम्म.
म्हणजे ह्या तीन गोष्टी, आता हा जर पूर्ण तीन गोष्टी जर एकत्र केल्या तर एकरी याचा खर्च किती येऊ शकतो?
एकरी 1700-1800 रुपये म्हणजे कॉस्टिंग नाही काढले, पण मग हे सुरुवातीला काय करायचं आहे, आज जर दिला ना परत 1 महिन्याने रिपीट करायचं आहे, 1 महिन्याच्या आत रिपीट करायचा, नंतर 2 ते 3 महिन्यातून एकदा देत राहायचं.
काही हरकत नाही, काहीच हरकत नाही. 1700-1800 रुपये
निमॅटोड दिसो नाही दिसो, पण पेरूला अडचण आली तर मग मला बोला, मग काय सांगणार असं होतं.
किंवा न दिसो. बरोबर. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं तेच आहे, कारण की सगळं खाण्यासाठी उपलब्ध आहेत.
बरोबर.
आणि दुसरं एक, जमिनीचा काही प्रॉब्लेम असतो का? जमिनीचं काही हे असतं का बऱ्याच? कारण की
नाही, जर समजा तुमची काळवट जमीन असेल तर काय होतंय, तुमचं पाणी देण्याची पद्धत पण आहे. जर तुम्ही जर तिसऱ्या दिवसाला जर पाणी देत असेल ओलच्या ओलं तर निमॅटोड वरतीच ओल्या याच्यातच राहणार आहे. तुम्ही वापसा पद्धतीने दिलं तर निमॅटोड पण खाली खाली जातोय.
बरोबर.
आणि तुमची काळवट जमीन असेल तर तुमचं सगळं म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आता.
आपटेकला मी बघितलं, जरा आपटेकला प्रॉब्लेम येतो, त्याच्यावरती पण काही व्हिडिओ आम्ही बघितले.
हा, आणि याला निमॅटोडला कसं होतं, तुम्ही जर जेवढं जमीन ओले ठेवणार का तेवढा प्रॉब्लेम येणार.
बरं, आता नवीन लागवडीपासून समजा आता ह्या स्टेजला तर आता आपण देणार आहे, आता हे ड्रिपने दिलेलं चांगलं राहील की ड्रिंचिंग केलेलं?
बरोबर. म्हणजे आता एवढा अटॅक आहे तर जर तुम्ही ड्रेंचिंग केलं तर बेस्ट राहील, तुम्हाला कन्फर्म राहील का मी बुडालाच टाकलंय. ड्रिप माग असेल पुढं असेल.
बरोबर. परत टाकताना कसं टाकायला पाहिजे? आता ते तर आपल्याकडे सध्या अवेलेबल नाही आहे,
टाकताना ना तुम्ही इथं असं आता इथून मग घेतला असं रिंग करून टाकलं तर बेस्ट राहील, म्हणजे सगळ्याकडून सप्लाय होतं.
कारण की याचा रूट झोन, त्याचा रूट झोन तर बराच मोठा आहे. बरोबर.
बरोबर. तुम्ही असं रिंग करून टाकलं ना, एक अर्धा लिटर पाणी करायचं मिनिमम.
म्हणजे अर्धा लिटर पाणी सफिशियंट, 1 लिटर पाणी करायला काय हरकत.
सफिशियंट. हा, 1 लिटर अर्धा लिटर पहिले साधं पाणी देऊन घ्यायचं ड्रिपने.
हां हां. आता नाही नाही, आत्ताची कंडिशन सगळं ओली कंडिशन आहे बघा.
ओलीकडे आहे, पण समजा अदरवाईज द्याल, समजा आता ठीक आहे पावसाचं वातावरण म्हणून ओलं आहे, पण जमीन जर कोरडी असेल तर साधं ड्रिपने 2 तास तासभर पाणी देऊन ओलं, जेवढं ओलं कराल तेवढं औषध लगेच स्प्रेड होते.
तर बरोबर.
आणि ऑर्गॅनिक मध्ये येत आहे कीटाजन तुमच्या याच्यात आहे.
हां, बऱ्याचदा मी ऑर्गॅनिकचं पण हे केलं, पण ऑर्गॅनिकचं रिझल्ट थोडासा स्लो दिसतो.
बरोबर.
आता हे आपल्याला फोमिंग स्टेजला आहे.
तुम्हाला हे 8 दिवसानंतर तुम्हाला फरक जाणवल. तुम्ही म्हणाल 8 दिवसात मला फरक जाणवतोय, पण प्रॉपर जर तुम्हाला याला 2 महिने कवर, एवढा एवढा प्रॉब्लेम आहे, एवढं इन्फेक्शन आहे, ते लगेच नीट नाही होणार. आज दिलं औषध उद्या असं शक्य नाही.
ओके, चालेल. म्हणजे हे एक आहे.
आणि
आणि लागवड, आता काही जण नवीन लागवड करत असतात, तर नवीन लागवडीच्या वेळेस तर कसं असतं बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं असं.
नाही, तसं असं काही नाही, रेग्युलर तुम्ही करायची असते लागवड, मग 1 महिन्यानंतर 15 दिवसानंतर तुम्ही ते द्यायला पाहिजे.
बरं बरं.
किंवा ऍप्लिकेशन मध्ये तसं आपण कसं होतं आता पिकाला याला काय पाहिजे ना तेच आपल्याला सगळं समजतंय. हे तर नुसतं निमॅटोड हा एकच प्रॉब्लेम झाला, अजून याच्यात ढेर सारे प्रॉब्लेम आहे.
हो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आता सरांनी याच्यावरती एक सोल्युशन सांगितलं अपकमिंग. आता हा झाला भाग क्रमांक 2. भाग क्रमांक 3 मध्ये पेरूसाठी, पेरू शेतीसाठी शेती कसं असायला पाहिजे, पाण्याचं व्यवस्थापन कसं असायला पाहिजे, पाणी कधी द्यायला पाहिजे, बरोबर.
बरोबर. बरोबर.
हा आपला तिसरा भागात आम्ही नक्कीच तुम्हाला हां तो
तो खूप महत्वाचा पार्ट आहे, कारण जेवढं काही काही लोक आहे ना, तर तिसऱ्या दिवशी नाही साहेब पाणी द्यावं लागेल, पाणी द्यावं लागेल, ओल्याच्या ओलं ठेवलं निमॅटोड ओल्या याच्यात रांगतो डायरेक्ट असं.
बरोबर. तर पाण्याचं नियोजन हा तिसरा भाग आपण त्यांच्याकडनं हे दोघं जण आपल्यासोबत असणार आहे. त्याच्यानंतर कशा प्रकारे खत व्यवस्थापन कसं असायला पाहिजे, फवारणी व्यवस्थापन कसं असायला पाहिजे, असे आपण साधारणतः 5 ते 10 पार्ट सगळे आपण बनवणार आहोत.
बरोबर. बरोबर.
तर सगळ्या शेतकऱ्यांना माझं असं म्हणणं राहील, हा व्हिडिओ बघितला आहे, पुढचा तिसऱ्या पार्टमध्ये जमिनीच्याबद्दल, पाण्याच्याबद्दलचं आणि खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन हे सगळं आम्ही तुमच्यापर्यंत आमची टीम घेऊन येणार आहेत.
बरोबर.
सर भेटले कदाचित अगोदर जर भेटलेले असते तर ह्या माझ्या माध्यमातून अजून याच्यापर्यंत गेलं असतं.
नाही, नाही, असं नक्कीच खूप चांगलं आहे. बरोबर, खूप चांगलं.
आता आपण त्या शेतकऱ्यांकडे आता जाणार आहोतच. धन्यवाद सर, तुमच्या दोघांचे धन्यवाद.
Thank you sir.
आपण धन्यवाद म्हणजे आपण तिघं मिळून आता शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहोत, शेतकऱ्यांच्या समस्या आपण समजून घेणार आहोत.
येतो, पोहोचतो, पोहोचतो, काही विषय नाही.
म्हणजे बऱ्याचशा येतातच, तुम्हाला पण आता समजून जातीलच ते. चालेल, धन्यवाद.
Thank you sir.
काळजी घ्या सगळ्या शेतकरी बांधवांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, भाग क्रमांक 3.